मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचं शिक्षणाधिकाऱ्याच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन. पहिली ते चौथीच्या शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजता भरविण्याची मागणी. जालन्यातील पहिली ते चौथीच्या शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजता भरविण्यात याव्यात अशी मागणी मराठा महासंघाने सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता केली आहे. दरम्यान शिक्षणाधिकारी हे दालनात उपस्थित नसल्याने रिकाम्या खुर्चीलाच निवेदन देण्यात आलंय. जालना येथील मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन देऊन शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांचा जाहीर निषेध व्यक्त केलाय. कार्यालयीन वेळेमध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगल धुपे त्यांच्या कार्यालयात अनुपस्थित राहिल्याने मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होत धुपे यांच्या रिकाम्या खुर्चीला आपलं निवेदन दिल्याचं अरविंद देशमुख यांनी सांगितलंय. जिल्हाभरामध्ये थंडीचा जोर चांगलाच वाढलाय आणि त्याचा परिणाम पहिले ते चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या आरोग्यावर होतोय. त्यामुळे राज्य सरकारने पहिले ते चौथीचे वर्ग सकाळी सातऐवजी नऊ वाजता भरविण्याचे आदेश काढलेत, परंतु या आदेशाची अंमलबजावणी जालन्यातील काही शाळा करत नाहीयेत. त्यामुळे मराठा महासंघाने आज माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन देऊन निषेध व्यक्त केलाय.
आज आम्ही याआधी शासनाने शासन निर्णय काढला होता, सकाळी सात ऐवजी नऊला शाळा सर्व शाळा सुरू झाल्या पाहिजे, सुरू करण्यात आल्या पाहिजे, जेणेकरून थंडीच्या त्रासामुळे लहान मुलांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना पालकांना त्रास होतो. या अनुषंगाने शासन निर्णय घेतला होता, परंतु शिक्षण विभागाचं याकडं दुर्लक्ष असल्या कारणाने आम्ही मराठा महासंघाच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीने जिल्हा अधिकारी, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना व माध्यमिक विभाग शिक्षण अधिकारी, प्राथमिक विभाग शिक्षण अधिकारी यांना एक निवेदन दिलं. निवेदनानंतर आंदोलनाचा इशाराही दिला, तरी त्यांनी पाहिजे तशा प्रकारे कुठल्याही शाळेकडे लक्ष नाही दिलं. मग स्मरणपत्र देऊन आज पुन्हा आज सोमवार एक वाजता दुपारी आलो आणि माध्यमिक शिक्षण विभागामधल्या शिक्षण अधिकारी मंगल मॅडम धुपे ह्या काही उपस्थित नव्हत्या. आज वर्किंग डे सोमवार आहे. खरं तर सोमवार आणि शुक्रवार हे कामाचे दिवस, हे कार्यालयात थांबणं गरजेचं असताना सुद्धा त्या कार्यालयामध्ये नव्हता. त्यानंतर आम्ही त्यांच्या खुर्चीला निवेदन दिलं. त्याचबरोबर उपशिक्षण अधिकारी श्री भागवत साहेब यांच्याशी चर्चा करून आमच्या ज्या मागण्या आहे, गोल्डन जुबली शाळा असेल, किड्स कॅम्ब्रिज असेल, त्याचबरोबर अनेक शाळा अद्यापही नऊला उघडतात आणि त्याचबरोबर आम्ही गोल्डन जुबली शाळेमध्ये सकाळी निवेदन द्यायला, विनंतीपूर्व निवेदन द्यायला गेलो असताना आमचं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही. असा मुजोर जी शाळा आहे त्याच्यावर यांचा अंकुश नसल्या कारणाने, शिक्षण विभागाचा अंकुश नसल्या कारणाने त्यांची एक प्रकारची दादागिरी सुरू आहे. आणि त्यांना विचारलं तर ते म्हणतात की आमचं सीबीएसई पॅटर्न आहे. सीबीएसई पॅटर्न जरी असलं ते अभ्यासक्रमापुरतं ठीक आहे, परंतु बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी त्या शिक्षण विभागाच्या आधिपत्याखाली चालतात. हे मात्र शिक्षण विभाग जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतं. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही शिक्षण विभागात, माध्यमिक शिक्षण विभागामध्ये शिक्षण अधिकारी यांच्या घेराव घालण्यासाठी आलो होतो, परंतु त्या नसल्या कारणाने त्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन घेराव घातला.